निवृत्तीनाथ महाराजांना म्हणावं, तुकाराम महाराजांना म्हणावं, एकनाथ महाराजांनी म्हणावं. म्हणा दत्त दत्त, म्हणा दत्त दत्त, म्हणा दत्त दत्त, वेळोवेळा काय वेळ तया न लगे तत्वता नाम उच्चारिता दरोशन. एकनाथ महाराज म्हणतात मी दत्त दत्त म्हणतोय. जनार्दन स्वामीच्या पायाला मिठी मारला, संसार समर्पित केला, झाला सुफळ संसार. करिता दत्त नामे उच्चार. साधू संतांनी म्हणावं. रामबीजे तेरावा अध्याय काढा. अवतार उदंड होती, शेवटी विलया जाती, तैशी नव्हे का दत्त मूर्ती, नास कल्पांती अशी. वाल्मिकीले लिहिलेलं रामायण आहे. रामायणामध्ये लय रायना एक क्विंटल तांदूळ शिजवायचा तर पाटील साहेब, पाटीलजी फक्त थोडसे टाकावं लागते नमक. एक क्विंटल शिजवण्यासाठी फक्त लई झालं शेरभर, त्याच्यामध्ये जर अर्धा क्विंटल टाकले परी. दत्तनाम मिठासारखा आहे. किती बी स्वयंपाक बाजूला करा, एक नमक बाजूला करा, अजिबात नमकामध्ये स्वयंपाक गोड लागणार नाही. तसं तुम्ही किती बी दत्त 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 म्हणला तेवढं घट भरणार आहे. गुरु न करता, सेवा न करता आपण जर दत्त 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 म्हणल्याच्या नंतर थोडं धोका होण्याची शक्यता आहे. का होण्याची शक्यता आहे? रामचंद्र अवतारून वशिष्ठ गुरु केले, हितासाठी शरण गेले ते गुरु भजने तेरले. कृष्णनाथ अवतरले द्वापारी, संदीपान गुरु केले, गुरुचे नाम उच्चारी. देवाने गुरु करावं आणि आमच्यासारख्याने, मी घेतो बरं का, माझं घेतो, मी स्वतः घेतो, कधीच मी कोणाला म्हणत नाही. मी स्वतः जर गुरु केल केलं नसेल आणि इथं जर बोलत असेल, मी मेलेला बरा. नाही लग्न करणार राहायला जमते काय म्हणाला हो. सोयरीक जमल्यापासून अक्षदा पडजे कोणा खुश हो ग, पण गळ्यात माळ नाही, माहूरची वारी नाही, भगवंताचं चिंतन नाही, नाम नाही, दान नाही, धर्म नाही, नीती नाही, नेम नाही आणि चिंतन नाही. म्हणूनच माझी बाळगुरु आई म्हणतात, आनंद देव दत्त स्मरा सदोदी. आनंद देव दत्त मनाच. बरं कोणा कोणाचं बरं झालंय आनंद देव दत्त म्हणल्याच्या नंतर? सत्य सोच, दया. माणसाच्या अंगी दया असावी. दया कशी असावी? दया कयाला म्हणतात. आपल्या घरी नोकरदार आहे, नोकरदार आहे, दूध पाच लिटर काढला, अंत अंता ठेस लागी पडला. धनी म्हणला मला माहित नाही, शंभर रुपये चालू आहे, पाच लिटरचे पाचशे तुझ्या खात्यावर लिहतो. दुसऱ्या दिवशी पोरग गेलं, यानं रुसून घरला गेला, पोरग गेलं, पोरग तर वाटात गाडी पडून गाडी मोडली, त्यांना पाय मोडलं, दूध बी सांडलं. काय म्हणावं बाप? अरे म्हणले दूध सांडलं तर सांडलं, पण पोराचं पाय मोडलंय. आणि त्या दिवशी नोकरदार लिहिलंय, माणसाच्या अंगी दया असावी. आपल्या हातानं झालं काय आणि दुसऱ्याच्या हातानं झालं काय? आज बापू गुरुवर नारायणगिरीजी बापू आज रत्न रत्न जन्माला आलं. तुम्हाला सांगतो, बापूचं गाव वापटी आहे. रत्न जन्माला, तिथून रत्न तीन आले सह्याद्रीला. सह्याद्रीशी जावे जीवन मुक्त व्हावे, श्री दत्त भेटावे जीवलगा. कारण का भूत जन्माचे सुकृत साचल्याच्या नंतर रत्न जन्माला येत असतो. वापटी या पवित्र भूमीमध्ये संतांचा अवतार झाला आणि बापूंनी आशीर्वाद देऊन हे तुमच्या आमच्यासाठी रत्न तुम्हा आम्हाला जतन करायचं आहे. रत्न जतन करणं म्हणजे पायी यात्रेला येणं, नामस्मरण करणं, चिंतन करणं. बापूजी पाटलांच्या बापूजी पाटलांच्या वचनावर आणि बाळगुरु महाराजांच्या वचनावर आनंद देव दत्त स्मरा सदोदितन त्यांच्या भगवंत जवळी उभा. कारण का जवळ भगवंत उभा टाकते. जवळ जर भगवंत उभा टाकून घ्यायचा असेल, साधू संताला शरण जावं लागते. तन मन धन देह गुरुला अर्पण, तेव्हा नाम घेवावं लागते. आणि नाम घेऊन अखंड भगवंताचं चिंतन, अन्नदान आणि नामस्मरण, साधन तरी हेत दोन. दत्त येतो त्यांच्या घरा, काय कमी त्या मंदिरा. घर मंदिर होते माय. तुम्ही भाग्यवान आहात. बापूच्या एका वचनावर घरातून निघालात. आपल्याला घरातून निघायचं आहे माय, निघाव काढू नव, काढले की चौघ धरावं लागते. निघाव माणूस घरातून, काढजो कोणा बघू नव, काढजो कोणा बघले की चौघ धरत्यात. म्हणून सत्य, सोच आणि दया, दया असावी. दया आणि दान. भाग्यवान आहेत पंक्ती घेणारे, भाग्यवान आहेत पात्र काढणारे, भाग्यवान आहेत जेवणारे, भाग्यवान आहेत सेवा करणारे. आम्ही फक्त लोका सांगे पण मध्यान आपण कोरडा पाषाण. मायकचा आवाज कमी झाला तर आम्हाला राग येते का? देवाला वाटायला नाही का मी काय भक्ती करायला लागलो ती? नाही. भक्ती कशी करावी? देवाला आवडेल अशी भक्ती करावी. पत्नीनं कसं वागावं? जगाला चांगलं वाटावं म्हणून पत्नीनं वागणं, आपल्या पा कारभाऱ्याला बरं वाटावं असं वागावं. आपण कसं वागावं? देवाला बरं वाटावं, आपल्या गुरु महाराजाला बरं वाटावं असं माणसांना वागावं, तेव्हा पथ्य होतो. आणि दत्त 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 पेढा हा नाम हृदयात साठवावा लागतो. दुःख होत नाही, दारिद्र्य होत नाही, भय राहणार नाही, दुःख येणार नाही आणि त्याचा सुफळ संसार झाल्याशिवाय राहणार नाही.
अजिबात झाला सुफळ संसार कोणा कोणा राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा काय प्रपंच होता राजांचा. परिणाम त्यांना कळालेले होतं म्हणून राजा असून कीर्तनात बसत होते. आणि तुम्ही आम्ही भाग्यवान, त्यांनी कीर्तनात बसल्यामुळे तर आपण कीर्तनात बसण्याची टाइम आली. मोठा माणूस कीर्तनात बसल्याच्या नंतर छोटा माणूस आपोआप येऊन बसत असतो. फार मोठी गोष्ट आहे. बापू उभा टाकले असे, उभा जरी टाकले, आता बघा आतापर्यंत कसं गजगज वाटलंय. सूर्य निघण्याच्या अगोदर अंधार होता का नाही? आता बापू आल्यापरी कसा उजेड पडला. एवढी ताकद आहे हो. आपण किती बी आरडो त्याला महत्व नाही. त्या आरडताना पाठीमागे जरी बापू झाले सगळ्याला आनंद होतो, आनंदानं. सूर्य निघाल्याच्या नंतर अंधार राहत नाही. तसा मंडपाला शोभा. आतापर्यंत आपण एवढे हजारो जेवलो, मनाला काहीतरी वाटत होतं बापू काल नाही. आईची आठवण जशी लेक करते तशा प्रकारे आपण सारखी नजर होते. बाप येऊन बसल्या बसल्या लेकर शांत आनंद वाटायला, उगं मन भरून वाटायला की नाही? खरं सांगा, लोक माणसाला बघून बोलत नाही, किती आनंद वाटते. म्हणून दत्त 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 ज्याच्या मुखात आहे त्याच्यापाशी देव उभा टाकतो. तर देव उभा टाकण्यासाठी बोला बोला
कोणत्या बरोबर?
नाही हॅलो. म्हणून अखंड भगवंताचं चिंतन, आनंद देवदत्त स्मरा सदोदित तर त्यांच्या भगवंत जवळ उभा उभा जवळ राहतो. कोण म्हणायले? संत समर्थ गुरुमूर्ती बाळगीर महाराज म्हणतात देव उभा टाकतो. देव ज्या अर्थी उभा टाकतो, टाकला का कोणाला? बसवनाच घ्या. आई वडील विरोध झाले, गाव विरोध झालं, हिरीत टाकलं, सात दिवसालावर तोडायला गेलं, तुटना गेलं, वीस पाजवलं, अमृत झालं, जाळात टाकलं, जळा नाही, चळविल्या चढेना, तोडविल्या तुटेना, सत्य वचन गातला दना. जो माझा नामस्मरण करील गारगोटीचा भात झाला. नामाची ताकद आहे, नामामध्ये एवढी ताकद आहे, नामा इतकी ताकद कशातही नाही. म्हणून गुंप्याला आजबी दत्त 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 कळी काळाला ताकद नाही सह्याद्रीला येण्याची. सह्याद्रीशी जावे जीवन मुक्त व्हावे. मुक्त जर व्हायचं असेल तर सह्याद्रीला जावं, आणि सह्याद्रीला जाऊन वडगुंप्याला जावं. ब्रह्मचार्या दृष्टांत झाला गाणगापुरी, उठला जडकरी आले सह्याद्रीगिरी. ब्रह्मचार्याला दृष्टांत झाला कोकणामधला ब्राह्मण इकडे तिकडे हिंडू लागला, कुठं भेटेल मला गुरु महाराज जीवाचा धनी सह्याद्रीला होता. त्यांचं नाव आहे गुरुमूर्ती बाळगीर महाराज. गुंप्याला भेट झाली, ज्ञान सांगितलं. हे ज्ञान सांगितलं की बापू एक्याऐंशी कोटी सव्वा लक्ष वरिदा दैवता, त्याच्यामध्ये कोणी दिसेना मोक्षाचा दाता. बाळगीर महाराज ब्रह्मचार्याला सांगतात, दैवदैवता खूप आहे, जीवाला हिसकावून घेतील. कर्मसाठी विकासासाठी दिवसाठी परमासाठी निरालमसाठीचा हा जीव इथं आलेला आहे फक्त केवळ त्या कृपा त्या प्रभू भगवान दत्त प्रभूची. बंधू म्हणून तो आम्हाला नेण्यासाठी आलेला बंधू आहे. त्या ब्रह्मचार्यांनी तिथं थांबलं, दत्त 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 चालू केलं. पहिलं काय होत गुंपेवर? दत्त दत्त चालू केले बाळगुरु महाराजांनी. चालू केल्याच्या नंतर अन्नदान चालू झालं. स्वतः भगवान दत्त प्रभू पूर्ण साहित्य घेऊन त्या गुंपेला उभं टाकले. आज बी तिथं अन्नदान तुटणार. भगवान दत्त प्रभू स्वतः अवतार येऊन अन्नदानाला सुरुवात झाली गुंपेमध्ये. ब्रह्मचार्याला काय होतं, झोपडी टाकलेली होती, एक वडाचं झाड होतं. दत्त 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 म्हणू लागले. बाळगुरु महाराजांचा आशीर्वाद झाला, दत्त दत्त म्हणू लागले, पण काहीच नका खायला. पण त्यावेळेस भगवान दत्त महाराजांनी तिथं स्वतः धान्य आणून दिलं, धान्य दत्त महाराजांनी. आज बी तिथं अन्नदान चालू आहे. बाळगुरु महाराज, गुरुवर्य नारायणगिरीजी महाराज, आता तर काय बघायचंच नाही. काय नियोजन, काय आनंद, वर्षानुवर्ष बदल गुंपेमध्ये नियोजन, गुंपे अन्नदान, नामस्मरण. कारण भक्त मंडळांचा एवढं प्रेम आहे, मला फार आनंद वाटते हो. राम अवतारामध्ये वानेर सैना रामाच्या मागे होती, सत्यराम होते म्हणून. आज गुरु संत बाळगुरु कृपा सेवा मंडळ बापू हाक मारला तेव्हा माळ उलटून टाकतील अशी सैन्य नांदेड जिल्ह्यातून माहूरला टेम्पोने येतोय, रुपया मागत नाही, मला अभिमान आहे. माझ्या ना डोळ्यांना बघतोय. माझ्यामुळे समोर घडलेली गोष्ट आहे. पुण्यतिथीला आलो, बापूच्या पाया पडायला गणेश गणेश पाटील आले, तुम्ही आलात, मला दस्ती पांघरले, पाया पडलो. बोलत बोलत गणेश पाटील की तुम्ही म्हणले बापू वानेरला उड्या मारले. आ वानेर उड्या मारत मला सांगता, वा टाका ते तार टाका, चला तार टाका म्हणण्या म्हणण्या हो. गणेश पाटील, तुम्ही, सुरेश पाटील सगळे तवाच्या तवाच ते गोसलाले आणले हो रट्ट्या.
आणले, लगेच वरी गेले, लगेच टाकले. ह्याला दास्यत्व भक्ती म्हणतात. विघ्न येणार नाही, दारिद्र्य येणार नाही, भय वाटणार नाही, कोणीच काही करू शकत नाही. कशामुळं हे अवगत कशामुळं झालं? आनंद देवदत्त स्मरा सोददीतन त्याच्या भगवंत जवळी उभा असल्यामुळे गुण प्राप्त झाले. आता होऊ शकना. कीर्तनाला बसली की जांभळी, मठात गेली की जेवला, कोणत्याला झोपी जाते, चौघाच्या खांद्यावर चलाय बसून, याला कसं समजावं खाली बसून. गावात होती पोती यानं कधी नाही ऐकला, शेजाऱ्यानं बळच ओढूनच नेला, खांबाची तकवा ह्यानं कसं दिला, झोपी गेला यानं तोंड वासून, याला कसं समजावं खाली बसून. कुठे गेल तिथं तीन तेरा नऊ अठरा, घरी जा लेकीच्या घरी जा, कुठे बी जा, खायचं आणि झोपायचं. काय नियम आहे दिंडीतला? दत्त दत्त वाटानं चालू, दत्त दत्त सोबत कीर्तन प्रवचन, रिकामे बाते हानी जातील, झाडाखाली झोपतील, कानावर पडा म्हणून गुरु महाराजांनी प्रवचन ठेवले. मग माझ्यासारख्या पामराचं विद्वान आतापर्यंत सांगून गेले चार दिवस. या काय हो पामर आहे, गुरुघरचा कुत्रा आहे, गुरुचा मी सेवक आहे, मला तेवढं ज्ञान नाही. साधी राणी मंजूळ राणी अजिबात माझ्यापाशी काही नाही, फक्त एकच आहे गुरु महाराजांचा आशीर्वाद. संत तोची देवन देव तोची संत. प्रसंग बापूजी पाटलाचा, नामावर विश्वास, दत्त दत्त म्हणल्या तर विघ्न नासते, दारिद्र्य जाते, सापाचा विष उतरते. काय जगमित्र महाराजाचं वर्णन करावं, काय बापूजी पाटलाचं वर्णन करावं, या पामरानं, या मुखानं, या जिभेनं काय त्यांचं वर्णन करता येते माझ्यासारखे. बापूजी पाटील बाहेर गेले, बाहेर ये कोणा हाताला दवंश झाला, तोंडाला बुडबुड आले. बाळगुरु महाराज नांदेडला होते, असा हात केले, मजल लेकरू चाललंय, तवाच्या तवात वीस उतरले आणि बापूजी पाटील तवाच नांदेडला आले. धाव पावसक्या गुरुराया येऊ द्या दीनाची दया. दया आली. बापूजी पाटील उठून बसले. आमच्या घरात सरप निघाला तर दत्त दत्त बंद आहे. एवढ्या दिंडीला चालला, माझ्या घरात सरप राहावं की आ बरंच म्हणावं, आईचन काढ की अंगणातलं, कैचन काढ की इथलं. पाच फड्याची लागिना, काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार, हे पाच फड्याची नागिना.
हा, म्हणून तिला आता आपणाला बाहेर काढायचं आहे. म्हणून आनंद देवदत्त स्मरा सदोदित त्यांच्या भगवंत जवळी उभा. जवळ जर देवाला जर बसून ठेवायचं असेल आणि जवळ जर देवाला वास्तव्य करायचं असेल, संतांचं वचन पाळावं लागेल, संतावर विश्वास ठेवावं लागेल आणि अखंड नामस्मरण करावं लागेल. सात नाम, परनाम, निज नाम, अखंड भगवंताचं सगळं सांगून टाकून दिले. पाटील, गणेश पाटील, चार चार प्रवचन होऊन गेले, सगळं सांगून टाकले. माझ्याकडे काहीच ठेवलं नाही त्यांनी, फक्त इकल तिकल तिकल इकल, उग सावडा सावडी होई. हा, म्हणून तो देव आपलाच जर करून घ्यायचा असेल, संताजवळ राहावं लागते, संतांचे विचार घ्यावं लागते, अखंड भगवंताचं चिंतन करावं लागतं. बापूजी पाटील एवढं बनल्याच्यानंतर अजून म्हणतात, देव जर उभा टाकते, आनंद देवदत्त स्मरा सगळं त्याच्या भगवंत जवळ उभा. आता मग काय उणे सुखाचा संसार. मग सुखाचा संसार होतो. सुखाचा संसार म्हणजे लेकर बाळ घरदार ना, हे सुखाचा संसार नाही. जन्मन मरणाचं जे दुःख आहे लागलेलं आहे, ते दुःख सुद्धा नासते नामस्मरण केल्यामुळे. एवढी ताकद या नामात आहे. कोण तरले? ये तो वारलक राजा, रुचुक ऋषी, दत्तराम भारती, अच्युत भारती, संत समर्थ बाळगुरु महाराज, जगमित्र महाराज, बापूजी पाटील यांनी पूर्ण वसा घेऊन दत्तनामाचा ध्वज फडकवला. ध्वज ते आज त्यांचा अंकुर लागला. या डोळ्याचे पारणे फिटले बर काय. ज्ञानदेव रचिला पाया तुका झालाचे कळस, तसंच झालं. माझ्या बाळगुरु आईने नांदेडला वास्तव्य केले आणि गुरुवर्य संत नारायणगिरी बापूंच्या प्रयत्नातून, सेवेतून तपाचं फळ तीर्थयात्रा मिळाली. ही आपली आळंदी आहे नांदेड आणि माहूर पंढरी आहे. जसं आळंदीहून पंढरीला भक्त जातात, तसं नांदेडहून आपण माहूरला जातो त्या भगवान मालकाला भेटण्यासाठी, डोळ्याचे पारणे फिटण्यासाठी. त्याच्यासाठी सुफळ जर आपला संसार करून घ्यायचा असेल, नीती, नेम, नाम, विश्वास, चिंतन अखंड करावं लागेल. तन मन धनान अखंड भगवंताचं चिंतन करावं लागेल. आपला गुरु कोण किती वर्ष झालं? आपल्या गुरु स्वप्नात आलाय का? मला आनंद वाटलं काल प्रवचन करत असताना पाटील साहेबांनी काल सांगितले दृष्टांत माणसाला अनुभव व्हावा, कारण का गोळी खाल्ल्याच्या नंतर ताप कमी व्हावं, सेवा केल्याच्या नंतर फळ मिळावं, सेवेचं फळ मिळणं अनुभव, गुरु प्रचिती, शास्त्र प्रचिती, अनुभव प्रचिती, प्रचिती माणसाला येवावं तवा केले त्याचं फळ मिळते. कारण का कात्याचा भांड्यासारखं लेकीला सांभाळून दान केलं, सगळं आनंद जर लेक नांदू लागली तर बापाला आनंद वाटतो, शिनबाग जातो बापाचा. तशा प्रकारे हा नरदेह मिळाला आणि मिळाल्याच्या नंतर कळाला, झाला सुफळ संसार त्याचा, संसार सुफळ झाला. जन्मना आणि मरणाचं जेवढं दुःख आहे दुसरं दुःख कोणतंच नाही. जन्मताना हजार विंच्याची वेदना आईला सोसावी लागते. संत सांगतात साडेतीन कोटी रोम आहेत, साडेतीन कोटी एका एका रोमाला हजार विंच्याची वेदना त्या आईला सोसावी लागली तेव्हा हो जन्मला. आणि मरताना हजार विंच्याची वेदना सोसावी लागते तवा मरण येते, बरगा येते. मायो बापो म्हणते, आपण म्हणते कसकी कराले, कसकी नव इजा चालू आहे. मरणाच्या वेळी जीव तळमळ करी तेव्हा आठवी तो देवदत्त, त्याला भाग्यवानच म्हणतात. ज्याच्या मुखात नाम आहे त्याच्या इतका भाग्यवान कोणी नाही. भाग्यवान कोणाला म्हणावं? ज्याच्या मुखात नाम आहे, हातात अन्नदान आहे आणि वागण्याचं चातुर्य आहे आणि देवावर विश्वास आहे. अशा कार्यामध्ये कशाचीच पर्वा करत नाही, त्यानं जीवाची पर्वा करत नाही, सेवेची काय करू की काय नाही की असा करतो, वेड होतो. कसं वेड व्हावं? वेडा झालं बरोच्या पायी, गुरु वाचून देव नाही. वेड हो, आपलं संसारात वेड आहे. कस काय येण्या गेले हो, मजे गेल्या वर्षी चुकली मारलो बापून माझ्याशी बोलले की काही अडचणीने मी आलो नाही, माझी सुद्धा चूक झाली गेल्या वर्षी बरं काय, माझी चूक झाली. म्हणजे उदाहरणार्थ ऑपरेशन झालं म्हणजे सांगायचं तर गेल्या वर्षी लोकांना सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडा पाषाण, आपणाला जर काही गोष्टी खायचे नाहीत ते अगोदर खायला जमना. एक मावशी तुकाराम महाराजाकडे आले, बापू लेकरू माझं लय गुळ खावलं. तुकाराम महाराज म्हणू लागले, महाराज मला उगा पाच दिवस तरी गुळ सोडावं लागते तेव्हा तुझ्या लेकराला सोड म्हणून सांगाव लागते. तस गेल्या वर्षी मी आलो नव्हतो, आता मी म्हणाला दिंडीला या दिंडीला या, किती शान आहेस म्हणून जर खाली उतरल्या पारी सगळे पाचशे पाचशे रुपये जर मला देवलेल्या पारी किती आनंद वाटायला म्हणाला.
शिव्या म्हणाला हो, पाचशे नऊ <laughs> शिव्या. चूक झाली माझी गेल्या वर्षी, माफी मागलो गुरु महाराजांना. पुण्यतिथीला आलो, बापूचे चरण धरलो आणि आज आले. कारण मी का सांगलो, मी स्वतः जे काही करत नाही केलो म्हणून सांगले की मेलो. आणि दत्त संप्रदायामध्ये माफी आहे. कळून पाप करी देव त्याचा प्रत्यक्ष वैरी, न कळता पाप करी देव त्याला सहाय्य करी, बापूजी पाटील म्हणतात. तुम्ही म्हणा जेव्हा मी आमदा येऊ शकलो नाही, आलो नाही काय, येणार नाही काय, येण्याचं काय झालंय, देवापाशी चालणार नाही. प्रपंच चांगला करा, प्रपंच सुखाचा करा. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंद भरीन तीही लोकी. आज एकादशीचा दिवस माऊली ज्ञानेश्वर महाराजांना म्हणावं, निरंजनी हमी बांधिले घर, झालो तदाकार नित्य शुद्ध. निरंजनात घर कोणाचं आहे? निरंजनात घर आहे फक्त भगवान दत्त प्रभूचं. द म्हणजे देणारा, त म्हणजे तारणारा. माझ्या बाळगुरुने सांगितलं, अरे तुम्हा आम्हाला तर जाऊ द्या म्हणतात. केवळ्यामध्ये बाळगुरु व्हायला एवढा त्रास झाला, आरोप आला माझ्या बाळगुरु आईवर. जाग्याच्या भांडणाहून एक कोंबड दारूची बाटल एका पाटलानं मध्यस्थी करून दिलं. माझ्या बाळगुराने तिथून गुप्त होऊन निघाले. मी याच्यासाठी आलो नाही, आलो याच कारण अशी बोलिले जे ऋषी साच भावे वर्तया. तुम्हाला माझी नम्रतेची विनंती असेल, आज आठ हजार पब्लिक माझ्या दिंडीमध्ये आहे. माझ्या दिंडीत का म्हणून अभिमान आहे, माझं म्हणण्यासाठी अभिमान लागते. माझ्या भगवान दत्तप्रभूची दिंडी आहे. पण तुम्हाला माझी विनंती आहे, दुसरं काही करा, दोन गोष्टी करू नका. उत्तरण्या उत्तरण्या मला राग आला तर पड पड मारा, पण दोन गोष्टी सोडा. कोंबडे पाळू नका, ध्यानात ठेवा, आणि शेळ्या पाळू नका. तुम्ही म्हणता सांगलं, ज्या ठिकाणी शेळ्या राहतील, ज्या ठिकाणी कोंबडे राहतील, त्या ठिकाणी दारिद्र्य राहील. कसं राहील ते बी सांगितलं ब्रह्मचार्याला. काय म्हणतात? नृत्य आहे, ते कोंबडी नृत्य आहे आणि तिला कापतो आणि त्याचे पैसे घेतो आणि लेकराला खायला देतो. शेळ्या ठेवतो, शेळ्याचे पैसे जमा करतो आणि जमा करून आपण लेकराला पैसे देतो. लेकराचं शिक्षण होईना आणि बापाला वाकडं बोलल्याशिवाय राहीना. गाडी घेऊन दे, गाडी घेऊन दिला, कयाची वेळ शेळी पिल्ले दिली, याने इकून आणला आणि ते पाप माता बसलं. माता म्हणून दत्त दत्त जर म्हणायचं असेल तर दोन गोष्टी पाळा तर देव घरला येतो. माझ्या शब्द तोंडाचा नाही, बाळगुरु आईचा आहे. गुंप्याचे बाळगीर महाराज, मोठे बाळगीर महाराज, हे दोन गोष्टी ज्याच्याकडे आहेत, किती दत्त म्हणलं तरी देव त्याला साह्य होणार नाही. माझी बाळगुरु आई सांगले, किडा मुंगी जर आपल्या हाताकडून हजार मारू द्या, माफ करेल, पण पाळून ज्या प्राण्याला माराल तर माझ्याकडून सुट्टी मिळणार नाही तुम्हाला, मी पावन होणार नाही. माझी बाळगुरु आईने संदेश दिला. टाळी कोणीच वाजना आले, खरं बोलाले की कोणीच वाजना हो.
कडू लागते
छत्रपती शिवाजी महाराजाला तसाच त्रास झाला, धर्मवीर संभाजी महाराजाला तसाच त्रास झाला.
खरं, कडू लागते.
जगावं कसं छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलं.
काढला लाईट माईकवाला सुद्धा
लाईट सुद्धा लाईट सुद्धा बेईमानकी करते, खऱ्या माणसाचं नाव काढले की ध्यानात ठेवा. हा छत्रपती शिवाजी महाराज जगावं कसं छत्रपती शिवाजी महाराज, आणि मरावं कसं संभाजीराजे भोसले.
लई कडू लागते खरं पचना.
त्याला वाघ म्हणतात.
बाला
हा कळून पाप करी देव त्याचा प्रत्यक्ष वैरी, न कळता पाप करी देव त्याला सहाय्य करी. आनंद देवदत्त म्हणायचा असेल नीट सरळ वाटार जा, दारिद्र्य येणार नाही, भय येणार नाही, नाम घेणार नाही.
अशा प्रकारे
माझा प्रसंग सांगतो. बाळगुरु महाराज घरी आले, उंप्याचे बापू घरी आले, शेजारची कोंबडी दारात आली, मेलो गोडे म्या घडलेली वय कथा नव तर हुबा टाकू का म्हणाला, लाईट गेली पप्पा. हा मग बापू म्हणले तर टाकू, पण नकर आता दोन मिनिटात संपून टाकू. टाकू का बाबा? बापू काय म्हणलं, लेकराचा लाड आईनं पूर्वाला सांगा आता काय करावं म्हणलेत का, मायक बंद आहे, ते सुद्धा नाराज आहेत, बापू सुद्धा. चालू राहू द्या.
ए ते मोबाईल देता काय
म्हणून भगवंताचं चिंतन. बापू घरी आले, घडलेली गोष्ट होय. बापू घरी यायला शेजारची कुणबी दारात आली, आनंद्या ह्याच्या करता मला घरला येऊ नको म्हणलास काय म्हणले. म्हणजे मी काय सांगलो म्हणजे असं आहे. म्हणून भगवंताचं चिंतन करीत असताना विघ्न येत असतात. बापू माझं नाही आणि शेजारची आहे म्हणून हात जोडलं तेव्हा माफ केले.
हा हा नाही ते
मज घालेलं सांगू लागला माय, मी उग दुसऱ्याचं ऐकून सांगत नाही.
थोडं ते पोर पाय वे लागते, त्याच्या भरोसा नाही. उभा टाकला इथे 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 ठेवा.
म्हणून बापूला एवढा कडकपणा होता. म्हणून आनंद देवदत्त स्मरा स्वदलित त्यांच्या भगवंत जवळी उभा, मग काय उणी सुखाचा संसार.
पाय लागते. बाला कुठं आहे? इकडे या, इकडे इकडे.
भक्तिमुक्ती द्वार वळंगती, भक्तिमुक्ती द्वार वळंगती, दया क्षमा शांती वस्ती निरंतर.